श्री संत केशवानंद स्वामी सरस्वती महाराज यांच्या एकोणसाठाव्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सज्जनपूर, कसाबखेडा, तालुका रत्नपूर, जिल्हा संभाजीनगर.
पक्षासारखा आणि वस्तीकारासारखा जर तुम्ही संसार केला तर शरण एका जनार्दन. महाराज म्हणतात मी जनार्दनाला शरण जाऊन सांगतो, आईसे आसता भय कवन. काय भीती बाळगायची गरज आहे? कोण म्हणतं संसार बेकार आहे? पक्षासारखा. आता इथं बघा दोन दृष्टांत आहेत, एक पक्षाचा, दुसरा वस्तीकराचा. एक सिद्धांत आहे, एक सिद्धांत आहे. सिद्धांत कोणता? आईसे असता भय कवन हा सिद्धांत आहे, आणि तैसे असावे संसार हा त्याचा तात्पर्य आहे. लक्षात आलं का? हा त्याचा तात्पर्य आहे. कशा कैसे हा त्याचा तात्पर्य आहे. आणि सिद्धांत आईसे असता भय कवन, कैसे पक्षी अंगणी उतरती वस्ती कर वस्ती आला. लक्षात आलं का? आईसे असता भय कवन तैसे असावे संसारी, जो वरी प्राचीनाची दोरी. वारकरी संप्रदायाच्या नियमानं एकदा सगळ्या मोठे मोठ्या प्रेमान भजन करा. दोन तास झाले बघा, अकरा वाजून गेले. मी कुणाला अजून टाळ्या वाजवा म्हणलो का? टाळी वाजवा भजन करा म्हणलो का? तुम्हाला मी कधीच म्हणत नाही टाळ्या वाजवा. लोई महाराज आली खोडी दादा, टाळ्या वाजवा, बसू दी बसू दी बसू दी, जाते न उठून बोंबला लागन एकट्यालाच बसू देऊ का? हा इथं एक तर कुणी याय नाही इकडं, आणि आले तर हा वाजवा टाळ्या, बसू देऊ ग. मी कधीच बेजार करीत नाही. मी आपलं गोडी गोडीन घेतोय महाराज, गोडी गोडीन घ्यायचं, वाजू वाटल्या वाजवा, नाही तर नका वाजवा. हा बसू वाटलं बसा, पाय लांबवा, काही अडचण नाही, पाय लांबवा, माझ्याकडं पाय लांबवा, झोपा, काही अडचण नाही, झोपा झोपा, पण कीर्तनाला या. हा झोपा, काही अडचण नाही, झोपला तरी अडचण नाही, काही अडचण नाही महाराज. मी उद्या आयोजकाला सांगतो, महाराज इथं गाद्या आणा, द्या गाद्या टाकून द्या. कीर्तना कीर्तनात झोपा महाराज, कीर्तनात झोपलात तरी ते वायाला जाणार नाही, लक्षात ठेवा. वाया जात नाही तर कीर्तनात झोपलात तरी वाया जात नाही, काही अडचण नाही. हा आपलं गुढी गुढीने घ्यायचं, कीर्तन झाल्यावर जवळ येते, दहा पाच रुपये देतेत, काय करायचं आपल्याला? तुमच्या इथं ह्या कसाब खेळायला आहे का अशी पद्धत, कीर्तन झाल्यावर पैसे देऊन पाया पडायची? अय आहे का? आहे का नाही? आहे का? मग बरं आहे, नसली तर आजपासून सुरू करा. बाया म्हणत्यान माय मी याला पैसे मागायला लागले, आम्ही तर पैसे नाही आणले. नसू द्या पैसे, मी सोनं बी घेतोय, काही अडचण नाही. एका बाईनं काळे मणी दिले मला, काळे मणी, तरी मी नेलेच बायकोच्या पुतीत ओवलेत नेहून, काय करायचं सांगा? काहीच सोडित नाही मी समाजाचं महाराज.
हो, एखादा म्हणला महाराज आमची एवढी पोतभर थैलीभर बाजरी घेऊन जा, मी नेतोय महाराज, काही अडचण नाही. हो, मी नेतोय, काही अडचण. मिरच्या वांगे हे चट नेतोय महाराज मी. हां, एखादा म्हणला ना महाराज माहीत हरभऱ्याची डाळ एवढी दी, काही नाही अडचण, नेतो नेतो. कुणाचा हात मोडायचा नाही कधीच महाराज अजिबात. एखादा जर म्हणला ना महाराज ही पार्लेचे पुढे दोन चार घेऊन जा, तरी नेतोय महाराज, तरी नेतो महाराज मी. आपलं कशाला काय लो पुन्हा तेवढेच लेकरं खाते तर होय काय त्याला एवढं, बरोबर आहे का नाही? इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या. एकदा एकदा संप्रदायाच्या नियमानं मोठ्या प्रेमानं हातानं टाळी वाजवून मुखानं नामचिंतन करा. विठोबा रखुमाई मायबाप टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी टाळी वाजवा. पण त्या हारामध्ये बॉम्ब होता, या हारामध्ये भाव आहे, हे लक्षात ठेवा. सगळ्याला विनम्र भावाने अभिवादन. बघता बघता अकरा वाजले, वेळ कसा गेला कळालं नाही. मलाही वाटत नाही कीर्तन बंद करावं. तुम्हाला वाटतंय? वाटते दोन तास चलत तरी अजून बंद करावं, पण नाही. ही सगळी माणसं महत्त्वाची आहेत. आमच्या किशोर गुरुजीची तब्येत बरी नाही आणि हे तरी बी उभा राहिलेत आणि वेळ झालाय आणि रोजच कीर्तन आहे, बरोबर आहे का नाही? मलाही वाटत नाही बंद करावा, पण मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. चोप दोन्ही चोपदारांनी एवढं तरी म्हणा, या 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 असं एवढं तरी म्हणा, कमीत कमी तेवढं तरी काम करा, बाकी काही नाही करा तरी सांगा. म्हणजे पुन्हा कीर्तनाला या असं, बाकी काही नाही. सर्वांच्या सर्वांच्या चरणी विनम्र भावाने अभिवादन. खरंच योगेश महाराजाला मनापासून धन्यवाद द्यावा लागतात की एवढं मोठं हे सुंदर मेळ म्हणून मेळ जमविला, सगळा सुंदर मेळ जमून आणला. आणि काही त्यांना काही त्याच्यातून काय स्वार्थ आहे महाराज, उलट त्यांचा हेच आहे, तोटाच आहे, बरोबर आहे. कामधंदे सोडून इथं हजर राहायचं, फक्त वारकरी संप्रदायात एवढं नितांत प्रेम आहे म्हणून हजर राहतात ही सगळ्याला. आणि ही अजून एक आता कसं आहे, सप्ताह गावाचा आहे, गावकऱ्याचा सप्ताह आहे, कौतुक गावाचं तर ठीक आहे, पण ज्या माणसामुळं योग आला हे बी सांगणं गरजेचं आहे. तसं गावाचा सप्ताह आहे, गावाला तर द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहेत. निमित्त मात्र योगेश महाराज आहेत, पण महाराजांनी खऱ्या अर्थाने ही सगळी मंडळी, नाही तर ही माणसं येत नाहीत महाराज. हे सकाळ दुपारी दोन तीन वाजता आळंदीहून निघालेत भजन करून. खूप मोठी माणसं आहेत बाबा, ही खूप मोठी माणसं आहेत. ही आपल्यासारख्या छोट्याशा गावात येणं म्हणजे खऱ्या अर्थानं आपलं भाग्य. काहीतरी केशवानंद स्वामी महाराजांची पुण्याई महाराज, नाही एवढे मोठे माणसं आले नाही तर येत नाहीत महाराज. तुम्ही ह्यांच्या परस्पर मला फोन करून बघा, मग कसं होते बघा.
नाही नाही म्हणजे लईच एखाद्याला कुचाकुचीचा नाद असेल, लई ए महाराज येत नसते, मी आणतो, कर फोन, बघ मग कळतंय तुला कसं आहे ती, बरोबर आहे. फक्त महाराजांच्या प्रेमाखातर आम्ही इथं उपस्थित आहेत, निम्यानं उपस्थित आहेत, म्हणजे निम्यानं म्हणजे अजून लई मोठे येतं, निमेच आले तर असं, बाकी काही नाही, असं हां असं असं हां अजून लई येतं आमच्याकडं, पण आता निमे आले तर निम्यानं उपस्थित आहेत, बाकी काही नाही. चांगलं जगा, चांगलं वागा, चांगलं बोला. एक पाच मिनिटं जमन ना? चांगलं वागा, चांगलं बोला, जीवनाचा प्रवास चांगला करा. माय दादा प्लीज शांत बसा पोरा हो. उद्याचा दिवस आपल्या हातात नाही. क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं वो किसी का. पण हे बघा, कुणाचे भांडण तंटे वाद विवाद एकमेकाला कोणी बोलत नसेल ना, मी तुमचे पाय धरतो, माझं येड्याचं ऐका. आजपासून हेवे देवे सोडून द्या, आजपासून हेवे देवे सोडून द्या, मद मत्सर सोडून द्या. यानं त्याला वाईट म्हणायचं, त्यानं त्याला नावं ठेवायचे, ह्यानं ह्याला वाईट म्हणायचं, ह्या गोष्टी आता तरी सोडून द्या महाराज. बरं, कोरोनानं आपल्याला एवढं दाखवून दिलंय का नाही? दाखवून दिलंय का नाही? काही गॅरंटी नाही माणसाची, कुठल्या क्षणाला काय होईल हे सांगता येत नाही राजा. म्हणून खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, प्रेमानं राहा, आनंदानं राहा. चांगली चांगली जवळची माणसं मेले का नाही आपल्या? हा दादा, बरोबर का ह्या गोष्टी? जवळची माणसं सर मेले आपल्या, आपल्या आजूबाजूचे शेजार पाजारचे माणसं मेले तरी आपल्याला आकला येत नाहीत का असून? आणि कोणी कुणाचं नसतं जगात दादा, हे आपल्याला सगळं दाखवून दिलंय. म्हणून मी तुमच्या पाया पडतो. कुणाचं भांडण असेल तर आजच्या आज ज्याच्यासोबत भांडण झालं असेल ना, तो जर इथं कीर्तनाला असला तर साखर घ्यायची मुठभर, त्याच्या तोंडात टाका आणि कडकडून मिठी मारा आणि म्हणा, राजा जे झालं ते सोडून दे, आजपासून आनंदानं जगायचं महाराज. कुणासोबतच भांडण ठेवू नका महाराज. वाद अजात शत्रू राहा, कुणासोबत भांडण नका, कुणासोबत वाद करू नका. आणि असलं कुणाचं तर गुरुजी दोन हात जोडले की सगळं मिटत आहे बघा, निसतंय. हो का महाराज काही झालं असलं, हो का दादा काही झालं असलं तेव्हा का मला माफ करा. आणि धरानं पाय काय बिघडत आहे महाराज. प्रत्येक माणूस आपला सकरीत चालायला शिका, आपला सकरीत चालायला शिका, हे विनंती करीन आपल्याला. गावातील तरुणांना विनंती, पता नाही किसी मोड पर फिर मुलाकात होगी, माहीत नाही तुमची माझी पुन्हा कधी भेट होईल. आलो तर आम्ही योगायोगाने ही मंडळी पुढच्या वर्षी येऊच याची काय गॅरंटी आपली महाराज सांगा. आलो ते योगायोगानं तर ऐका गड्या, चांगलं जगा, व्यसनापासून बाजूला राहा. अनेकांचे संसार दारूपायी व्यसनापायी उद्ध्वस्त झालेत. मी तुमच्या पाया पडतो. अरे दोनशे रुपयाची दारू पिताय तर दोनशे रुपयाचा किराणा घेऊन तुम्ही घरी जा, तुमचे लेकरं बाळं सुखानं खातील, आनंदानं खातील ना महाराज. याचा कधीतरी विचार करा. अरे एका नासक्या पाण्यासाठी तुम्ही तुमच्या माईचं नाव घालवताय, तुम्ही तुमच्या बापाची इज्जत घालवताय, गावात इज्जत नाही, पाहुण्यारावळ्यात इज्जत नाही तुम्हाला. आपल्या आपल्याला लाजा वाटल्या पाहिजेत महाराज की दोनशे रुपयाची दारू, नासकं पाणी काय त्याच्यात महाराज. त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या आयुष्याची बर्बादी करून घेऊ नका. आजच्या आज हे व्यसन सोडून द्या. आनंद वाटतो महाराज माणसाला.
की एका गावात आम्ही कीर्तन केलं आणि पंचवीस पोरं आले. महाराज हे बघा, हे आजपासून ही दारू हे सगळं सोडून दिलं, पवित्र तुळशीच्या माळा घातल्या, अधूनमधून माझ्या संपर्कात असतात. महाराज आम्ही अजून आहेत बरं का, अजून माळ आहे बरं का, पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये घाला दादा. या अलीकडच्या काळात वाईट वाटतं एका गोष्टीचं महाराज, जाऊ द्या कीर्तन व्यवहार बघा योगेश महाराज खरंच आहे बघा, सत्तर आणि ऐंशी वर्षाच्या बापाला तीस आणि पस्तीस वर्षाच्या लेकराला खांदा द्यावा लागतोय फक्त दारूमुळं. महाराज घडल्यात का नाही अशा घटना सांगा. बाप ऐंशी वर्षाचा, पोरगा तीस वर्षाचा, पोरगा दारून मरण पावला आणि बापाला खांदा द्यावा लागला. ढसढसा रडला व म्हातारा बाप, डोळ्यातून खळखळ पाणी आलं. महाराज ज्या पोरानं मला खांदा द्यायला पाहिजे होता तो आज मी त्याला खांदा देतोय. हे प्रसंग वाईट आहेत महाराज, खूप वाईट आहे. याचा जरा गांभीर्यानं विचार करा. तुम्हाला विनंती, असेल कुणाला दारूचं व्यसन, असेल कुणाला तंबाखूचं व्यसन, तर केशवानंद स्वामीच्या पायावर हे सगळं समर्पित करा. एकोणसाठवा सप्ताह तुम्ही साजरा करताय, एकसष्टवा सप्ताह भव्य दिव्य स्वरूपाचा करा महाराज, ही तुम्हाला विनंती. आणि खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं निर्व्यसनी जीवन जगायला शिका. ऐका माझं येड्याचं, महाराज म्हणून ऐकू नका, भाऊ म्हणून ऐका, मित्र म्हणून ऐका, तुमचं लेकरू म्हणून ऐका. एक विनंती, सगळ्यात महत्त्वाची विनंती करीन मी आपल्याला करीन मी आपल्याला आयुष्यामध्ये जन्म देणाऱ्या मायबापाला कधी दुखू नका. ज्या दिवशी तुमचे मायबाप मेले त्या दिवशी जीवनातलं सर्वस्व गेलं. माय मेली, माहेर संपलं, बाप गेला, माहेरातला मुराळी संपला. कोण कुणाचा भाऊ, कोण कुणाची भाऊजाई, ज्याची माय मेली त्याला विचारा. अरे ज्याला हात नाही त्याला विचारा हाताची किंमत, ज्याला पाय नाही त्याला विचारा पायाची किंमत. माझ्या राजानो, जीवनामध्ये ज्याला माय नाही ना त्याला विचारा मायेची किंमत. माय मेली की माय कळत असते. या जातीला विचारा, या जातीला. सतरा अठरा वर्षाचे असताना घर सोडून नांदायला जायचं असताना नांदायला गेलात, नांदायला गेल्याच्या नंतर महाराज विचारा या मुलीला, माय जर मेली ना महाराज या मुलीची माहेर संपलं जातं. ऐंशी वर्षाची माय तुमच्या घरात जिवंत असू द्या, साठ वर्षाची मुलगी तुमच्या ऐंशी वर्षाच्या माईला भेटाय जाऊ द्या. दादा ऐंशी वर्षाची माय साठ वर्षाच्या मुलीची पिशवी कधी रिकामी येऊ देत नाही, येऊ देईल? माय मुलीच्या पिशवीत कधी गहू टाकील, माय मुलीच्या पिशवीत कधी ज्वारी टाकील, माय मुलीच्या पिशवीत कधी बाजरी टाकील. अरे कांदे काय द्यायची वस्तू असते? कांदे द्यायचे असतात? लसूण काय द्यायची वस्तू असते? माय मुलीच्या पिशवीत कांदे सुद्धा टाकून देत असते. माझ्या राजानो, त्याची माय मरू द्या त्या लेकीची, तिच्या पिशवीमध्ये शंभर टक्के बदल झाल्याशिवाय राहणार नाही. इथं कोणाची माय मेली असेल तर तिचे डोळे आपोआप भरून येतील महाराज. माय मेली की पिशवीत बदल होत असतो. माझ्या गावातल्या सगळ्या तरुणांना माझी विनंती, मायबाप मेले की आपलं कोणी नसतं राजा. सगळ्याला ही स्टेजवर जेवढी मंडळी तेवढ्यांना माझ्याबद्दल कल्पना आहे. कदाचित तुम्हाला कल्पना नसेल, गावातल्या तरुणांसाठी मी सांगतो. राजा, माझं सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचं वय, दादा माझा चौऱ्याण्णवचा जन्म आहे. बारा वर्षानं मी कीर्तन करतो महाराज, बारा वर्षानं. पण खरं सांगू, मी पाच वर्षाचा असताना माझी माय मेलेली. आई, मी पाच वर्षाचा होतो, माझी माय मेली त्यावेळेला.
माझी माय मेलेली स्वतःची, मी लहान असताना पाच वर्षाचा. असा एक दिवस जात नाही मला की त्या दिवशी मला माझी माय आठवत नाही. रोज माझी माय आठवते. एखाद्या वेळेला भूक लागली ना तर आज सुद्धा घरी गेल्याच्या नंतर उपवाशी पोटी झोपावं लागतं. आपल्या हक्काची माय मेली ना, या जगातलं आपलं सगळं संपलं. खूप लहान होतो, माझी माय मेली त्यावेळेला. लोकांच्या जनावराचं शेण काढले महाराज मी. हे झूट नाही बोलता, साहब अंतकरण की गवाही देना चाहता हूं, मनातलं सांगतो. लोकांच्या जनावराचं शेण काढले महाराज मी. खरं सांगतो बाबा मी, दादा मी खरं सांगतो. खूप वनवास सहन केला. पण एक वाक्य बोलू किशोर गुरुजी, ज्याच्या जीवनाचा वनवास होत असतो ना त्याच्या जीवनाचा सुवास येत असतो महाराज. आमच्या माऊलीच्या जीवनाचा वनवास झाला ना, पण आज माऊलीच्या जीवनाचा सुवास आहे महाराज. आज ज्ञानोबराचं नाव घेतल्याशिवाय भजन कीर्तन संपत नाही. मी हे भोगलंय सगळं. तुम्हाला एवढा विश्वास नसला, माझ्या माईच्या नंतर दोन वर्षांनी माझा बाप मेलेला आहे. माया खरं सांगतो बाबा, मी खरं सांगतो. मी सात वर्षाचा होतो, माझा बाप मेला त्यावेळेला, सात वर्षाचा. आम्हाला माय नाही, आम्हाला बाप नाही, आम्हाला बहीण नाही, हम तो फकीर है. आम्हाला जर कोण असेल तर आमची ही सगळी मायबाप आहेत महाराज. हे सगळे हे सगळे मायबाप आहेत. या व्यासपीठावरच्या हे गायक असतील, वादक असतील, योगेश महाराज असतील, यांनी आम्हाला कधी दादा मायबापाची आठवण होऊ दिली नाही. मला कधीच मायबापाची, ही मंडळी खूप मोठी मंडळी आहे, पण यांनी मायबापाची आठवण कधी होऊ दिली नाही. मी तुम्ही म्हणाल महाराज एवढ्या लांबून तुम्हाला बोलवलं, एवढा वेळ घेतलाय, तुम्ही तुमच्या घरचा इतिहास सांगण्यासाठी इथं आलाय. नाही दादा, मी माझ्या चार गोष्टी तुम्हाला का सांगितल्या त्याच्यात एकमेव कारण एकच आहे महाराज, की माझा ऐकून इथं जमलेल्या हजार लोकांपैकी दहा जरी तरुण पोरांनी आजपासून मायबापाला सांभाळायला सुरुवात केली, माझं कीर्तन सफल झालं एवढं पाहिजे महाराज. दहा लोकांनी मायबापाला सांभाळा एवढी विनंती करेल. चुकलं असलं तर मला माफ करा. या सगळ्या महाराज आनंद काय येतो, काय येतो माहिती कीर्तनात साडे अकरा वाजले तरी कोणाला उठा वाटत नाही. त्याचं कारण आहे ही सगळी मंडळी एवढी गोड आहेत. बघा अभिमान महाराज आहेत, संतोष महाराज आहेत, ही सगळी आमचे अंकुश महाराज आहेत, माझ्यावर खूप सुंदर स्वभावाचे माणूस आहे. पुन्हा आमचे दिवटे गुरुजी, उद्धव महाराज आणि दोन्ही वाजवणार शत्रुघ्न महाराज बी, ओमकार महाराज बी. ह्या स गायक, वादक आणि कीर्तनकार यांचा एक जीव झाला की रात्र जरी गेली तरी काही कळत नाही महाराज. हा मग माणसं जी म्हणतात ना ह्याचं कीर्तन लई फेल गेलं, त्याचं ते जमलंच नाही त्याला, ही कीर्तनकाराचा कुचका भाव असतो महाराज. गायकाला म्हणू द्यायचं नाही, म्हणायला लागलं थांबा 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 असं म्हणू द्यायचं नाही, म्हणजे आपल्यापेक्षा वरचढ जमणार नाही. सगळ्यांनी आनंद घेतला पाहिजे ना, लक्षात आलं का? सगळ्यांनी आनंद घेतला पाहिजे, गायकाने गायकाचा आनंद घेतला पाहिजे, वाजनानं वाजनाचा आनंद घेतला. सांग हा तुम्ही सांगतात ना, तुमच्या सांगण्यातून तेवढं प्रभाव पडला पाहिजे तुमचा. आणि एक एक वाक्य बोलू जाता जाता झालं संपायचं. लोक काय म्हणतात महाराज माहिती का, असलं कीर्तन करायचे लोक प्रभावित झाले पाहिजेत, प्रभावित झाले पाहिजेत, असं वाजवायचं, असं गायचं, लोक प्रभावित झाले पाहिजेत. खरं सांगू महाराज, का काळजाला लागणारा शब्द आहे. लोक आपल्या गाण्यानं वाजविण्यानं आपल्या कीर्तनानं प्रभावित नाही झाले पाहिजे, प्रभुभावित झाले पाहिजे. लक्षात, प्रभुभावित.
आपण असं गायलं पाहिजे देवाचं भजन की लोक प्रभूकडं भावित झाले पाहिजे. आपल्याकडं नाही हो, आपल्याकडं कशाला, आपण ज्याच्या नावाचे दोन घास खातोत ना त्याच्याकडं प्रभू भावित झाले पाहिजे, असा त्याचा अर्थ आहे. सगळ्यांच्या चरणी विनम्र भावाने अभिवादन करतो. पुन्हा एकदा योगेश महाराजाला मनापासून धन्यवाद देतो की आपण ही मंडळी बोलवतात महाराज, तुम्ही किती देतात माहीत नाही, एखादा नाराज झाला तर खिशातून पैसे देतात महाराज, हे तुम्हाला माहीत, तुमच्या माहितीसाठी सांगतो, कोणी सांगणार नाही पण सांगतो. एखादा म्हणला लईच कमी झाले तर स्वतःच्या खिशात हात घालून देतात. लोक किती देतात हे घेणं देणं नाही, माझ्यामुळे ही माणसं येतात ना, ही नाराज झाली नाही पाहिजे. माणसं जोडा, आनंदानं जगा. कीर्तनकार खूप सुंदर आहेत महाराज. ही कीर्तनकार म्हणजे महाराष्ट्रात गाजलेली सगळी यादी आहे. या सगळ्यांच्या कीर्तनाचा आनंद घ्या, थोडाही विक्षेप करू नका, वेळेत सुरू करा, वेळेत संपवा, व्यवस्था नीट करा, सगळे चांगलंच आहे आपलं, पण चांगलं करा. बाईकवाल्या सचिन दादाला मनापासून धन्यवाद, खूप चांगली सेवा दिली त्यांना. आपण अडीच तास बसलात त्याबद्दल तुमच्या चरणी मी विनम्र भावाने अभिवादन करतो. झालेली सेवा प्रभूचरणी समर्पित करतो. काही चुकलं असेल तर मला माफ करा, जेवढं बरोबर आहे तेवढं गुरु रे गुरुजींचा कृपाप्रसाद आहे, चूक असेल ते माझ्या वाणीचा दोष आहे, मला माफ करा. मी तुमच्या पाया पडतो. चुकलं असलं तर माझ्या पदरात टाका, ह्या का मी पदर पसरितो आणि असं गुंडाळून नेतो. जाता जाता मी जाता जाता मी औरंगाबादच्या पुढं झटकून टाकतो. मला तरी नेऊन काय करायचं तुमचं सांगा. आणि जे तीनदा पाया पडून जर तुम्हाला माफ नसलं करायचं, तुम्हाला काय करायचं ते करा, त्याचं बी काही वाटत नाही महाराज. सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. वाणीला या ठिकाणी पूर्णविराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली.
श्री संत केशवानंद स्वामी सरस्वती महाराज यांच्या एकोणसाठाव्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सज्जनपूर, कसाबखेडा, तालुका रत्नपूर, जिल्हा संभाजीनगर.